सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashi bhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज बुधवार 5 फेब्रुवारी 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आजचा दिवस कुंभ राशीसाठी दिलासा देणारा असेल. आज तुमची कोणतीही इच्छा नक्कीच पूर्ण होईल. काही पूर्व योजना अंमलात आणणे आवश्यक आहे. घरातील मोठ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. कोणतेही मोठे काम करण्याआधी, गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या मोठ्यांचा सल्ला घ्या आणि मग पुढे जा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आज तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. अनुभवी लोकांच्या सहवासात आर्थिक समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होतील. तुम्हाला काही विशेष माहिती मिळेल. आर्थिक दृष्टीने दिवस शुभ राहील. रखडलेला करार अंतिम होऊ शकतो. आज मिळू शकेल. नक्कीच कोणतीही समस्या असल्यास अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. तुम्हाला नक्कीच योग्य सल्ला आणि मदत मिळेल. तुमचा तणाव दूर होईल. मानसिक स्थिती चांगली राहील. आज तुमचे निर्णय चांगले असतील तर सर्व काही ठीक होईल. लाभ थांबतील. आज तुमची कामे पूर्ण करण्याची वेळ नक्कीच आहे. आर्थिक समस्या बऱ्याच अंशी कमी झाल्या. थोड्या मेहनतीने तुम्ही कोणत्याही कामात मोठे यश मिळवू शकता. आज व्यापार उद्योगात चांगला फायदा होईल. नवीन माहिती मिळेल. तुम्ही तुमच्या अनुभवाचा उपयोग केल्यास तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. व्यवसायात पैसे गुंतवणे आज फायदेशीर ठरेल. चांगला विचार करून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला या संदर्भात चांगली माहिती मिळेल. तुम्हाला तुमच्या आवडीचे काम मिळू शकते. नोकरीत वरिष्ठांची मदत घेतल्यास प्रगती होईल. तुम्हाला वरच्या अधिकाऱ्यांचे नक्कीच सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या कामात परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न कराल, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल.
पगार वाढण्याचीही चिन्हे आहेत. लाभ द्या. फक्त थोड्या मेहनतीने तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार यश मिळू शकते. तुम्हालाही खूप आत्मविश्वास वाटेल. तुमच्या आर्थिक योजना यशस्वी होतील. आज धैर्य वाढेल. निश्चितच आपल्या आमदाराचा संभ्रम बऱ्याच अंशी दूर होईल. तुमच्या मेहनतीला फळ मिळेल. धार्मिक कार्यातही वाढ होईल. आज मी पूजेवर लक्ष केंद्रित करेन. धार्मिक यात्रा घडू शकते. व्यवहारातील निर्णय तुमच्या बाजूने होतील. एखादे अशक्य काम शक्य झाले तर मन प्रसन्न राहील. नवीन संपर्क तयार होतील जे भविष्यात फायदेशीर ठरतील. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. कुटुंबातही चांगले वातावरण राहील. सर्वांचे सहकार्य मिळेल. आम्ही सामंजस्याने पुढे जाऊ. वैवाहिक जीवन चांगले राहील. पती पत्नीचे नाते घट्ट होईल. विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याशी मैत्री करण्यास उत्सुक असतील. जे लोक प्रेमसंबंधांचे विवाहात रूपांतर करू इच्छितात ते यशस्वी होतील. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. विद्यार्थ्यांच्या करिअरसाठी काळ चांगला आहे. करिअरशी संबंधित समस्या दूर होतील. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. तुम्ही जितकी मेहनत कराल तितके चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत यश मिळण्याची चांगली शक्यता आहे. आज तुमचे वागणे शिस्तबद्ध असेल. रात्री तुम्हाला चांगले आकर्षण असेल. बरं, आज विश्वास असेल, पण घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. शांत चित्ताने घ्या. तुमच्या बाजूने निर्णय घेतल्याने किरकोळ वाद मिटतील. रागावर नियंत्रण ठेवा. वाहन यंत्रसामग्री काळजीपूर्वक काम करा. बदलत्या वातावरणामुळे तुम्ही तयार केलेली नवीन धोरणे प्रभावी आहेत. ती धोरणे तातडीने लागू करा. आज तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. योग्य वेळेची वाट पहा. तुमची संवेदनशीलता कुटुंब व्यवस्थाही व्यवस्थित ठेवेल. ही चांगली वेळ आहे. आज नक्कीच समस्या सुटतील. सर्जनशील प्रयत्नांना फळ मिळेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. कुंभ महिलांसाठी काळ चांगला आहे. महिलांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबात सामील झाले. आम्ही एकत्र काम करू, आम्ही एकत्र काम करू. जर लोकांना कोणत्याही व्यवसायात सामील व्हायचे असेल तर त्यांना या संदर्भात चांगली बातमी मिळेल.
आज रोजीरोटीच्या क्षेत्रात सुरू असलेले प्रयत्न नक्कीच फलदायी ठरतील. काही आर्थिक व्यवहार निश्चित होतील. सुख सुविधांमध्ये वाढ होईल. आज घर किंवा व्यवसायात बदल करण्याची योजना आखली जाईल. आजचा दिवस नक्कीच शुभ असेल. नवीन कामाची सुरुवात सकारात्मक मार्गाने होईल. अनपेक्षित लाभदायक परिस्थिती निर्माण होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज लकी नंबर 4 वॅट असेल आणि लकी कलर क्रीम असेल. कुंभ राशीच्या लोकांनी याचा वापर केल्यास त्यांना अधिक यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज गणपतीची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. गणपतीच्या फोटोसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावला जातो. लाडू देऊ गणेशाला हरिदुर्गाचा नैवेद्य दाखवला जातो. जर तुम्ही ओम ग गणपतये नमःचा जप केला आणि त्यासोबत गणेश अथर्वशीर्षाचा पाठ केला तर नक्कीच कुंभ राशीच्या लोकांचे भाग्य उजळेल आणि ग्रह बलवान होतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.